नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण NMMS scholarship exam या स्कॉलरशिप परीक्षेविषयी जाणून घेणार आहोत. त्या परीक्षेची उद्दिष्टे, त्याचं महत्त्व, त्या परीक्षेचा पॅटर्न, वेळ, अर्ज कसा करायचा या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण ही जी केंद्र सरकारची योजना आहे याची उद्दिष्टे आणि महत्त्व समजून घेऊयात. मुळात NMMS scholarship परीक्षा ही जी असते ही इयत्ता 8वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी असते. इयत्ता 8वीच्या अखेरीस साधारणतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे प्रतिभाशाली विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांचा शोध घेण्याचं काम या परीक्षेमार्फत करण्यात येतं. त्यांना पुढच्या शिक्षणासाठी म्हणजेच साधारणतः उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे, आर्थिक मदत करणे, तसंच आर्थिक अडचणींमुळे अशा प्रतिभाशाली विद्यार्थ्यांची उच्च माध्यमिक स्तरापर्यंतची शिक्षणातील गळती थांबवणे हा देखील या योजनेचा एक मुख्य उद्देश आहे. त्यानंतर या परीक्षेचं जे स्वरूप असेल ते साधारणतः ही परीक्षा केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली म्हणजेच NCERT यांच्यामार्फत घेण्यात येते. त्यांनी साधारणतः 2007-2008 सालापासून आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा सुरू केली इयत्ता 8वीसाठी. या परीक्षेत पात्र ठरलेले जे विद्यार्थी असतात किंवा असं म्हणूयात की ही स्कॉलरशिप मिळालेली जे विद्यार्थी असतात त्यांना साधारणतः दरमहा रुपये 1000 म्हणजेच वार्षिक रुपये 12,000 असे 4 वर्ष ही शिष्यवृत्ती दिली जाते. या शिष्यवृत्तीचा दर म्हणजेच साधारणतः किती रुपये शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांना मिळते, तर शिष्यवृत्तीसाठी निवड झालेले जे विद्यार्थी असतात त्यांना इयत्ता 9वी ते इयत्ता 12वी पर्यंत दरमहा रुपये 1000 म्हणजेच वार्षिक रुपये 12,000 अशी शिष्यवृत्ती दिली जाते. शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 9वी आणि इयत्ता 11वीच्या पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यांनी पास होणं गरजेचं आहे इयत्ता 9वी आणि इयत्ता 11वी मध्ये. या व्यतिरिक्त इयत्ता 10वी मध्ये या विद्यार्थ्यांना किमान 60% गुण मिळणे आवश्यक असते. यांनी इयत्ता 10वी मध्ये कमीत कमी 60% पर्सेंटेज गुण मिळवणं आवश्यक आहे. यामध्ये थोडी SC आणि ST किंवा दिव्यांग जे विद्यार्थी असतात त्यांना सूट आहे, त्यांना साधारणतः 55% पर्यंत गुण मिळवणं आवश्यक आहे इयत्ता 10वी मध्ये. ही शिष्यवृत्ती जी आहे त्याचं वितरणाचं काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी जे असतात ते किंवा शिक्षण संचालक म्हणजे ही योजना जे शिक्षण संचालक चालवतात यांच्या मार्फत केली जाते. आता आपण या परीक्षेसाठीचे पात्रतेचे जे निकष आहेत ते समजून घेऊयात.
महाराष्ट्र राज्यातील शासकीय, शासनमान्य अनुदानित किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वीमध्ये शिकणारे नियमित विद्यार्थी या परीक्षेत बसू शकतात. म्हणजे कोणत्याही गव्हर्नमेंट शाळांमध्ये शिकणारे, शासनमान्य अनुदानित किंवा गव्हर्नमेंट ग्रँटेड ज्या मराठी शाळा असतात अशा शाळांमध्ये शिकणारे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील म्हणजे झेडपीच्या शाळा असतील, म्युनिसिपालिटीच्या शाळा असतील, अशा शाळांमध्ये इयत्ता 8वीमध्ये जे शिकणारे नियमित विद्यार्थी असतात, जे रेग्युलर हजर असतात, असे विद्यार्थी या परीक्षेस बसू शकतात. या व्यतिरिक्त अशा ही एक आर्थिक दुर्बल घटकांसाठी असणारी परीक्षा आहे. त्यामुळे यामध्ये पालकांचं जे वार्षिक उत्पन्न आहे, आई आणि वडील दोघांचं मिळून, ते साधारणतः 3,50,000 पेक्षा कमी असायला पाहिजे. म्हणजे 3.5 लाखापेक्षा त्यांचं वार्षिक उत्पन्न कमी असायला हवं. तसंच नोकरीत असलेले जे पालक असतील त्यांनी त्यांच्या कार्यालयातील प्रमुखांचा किंवा इतरांनी तहसीलदारांचा किंवा तलाट्याचा चालू आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करणं आवश्यक आहे. म्हणजे त्यावर त्यांचं इन्कम जे आहे ते प्रूफ तपासलं जातं. यामध्ये विद्यार्थ्याने इयत्ता 7वीमध्ये किमान 55 गुण मिळवून उत्तीर्ण झालेलं असावं. ही परीक्षा इयत्ता 8वीमध्ये देण्यासाठी त्या विद्यार्थ्याला 7वीमध्ये किमान 55% गुण मिळणे आवश्यक आहे. यामध्ये सुद्धा SC आणि ST या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 50% आवश्यकता आहे. विना अनुदानित शाळेत शिकलेले विद्यार्थी किंवा शिकत असलेले विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयामध्ये शिकत असणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शिकत असणारे विद्यार्थी, तसंच इतर शासकीय योजनांचा लाभ घेणारे विद्यार्थी, ज्यामध्ये शासकीय वसतिगृहाच्या सवलती, भोजन व्यवस्थेच्या किंवा शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी, सरकारच्या सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी आणि सैनिकी शाळेत शिकणारे विद्यार्थी या परीक्षेत पात्र नाहीत, या परीक्षेत एलिजिबल नाहीत. हे लक्षात ठेवा, हे महत्वाचा पॉईंट आहे. कोण या परीक्षेत एलिजिबल नाही किंवा कोणते विद्यार्थी या परीक्षेत बसू शकत नाहीत, तर विना अनुदानित शाळेत शिकलेले म्हणजे साधारणतः प्रायव्हेट ज्या शाळा असतात त्या, केंद्रीय विद्यालय म्हणजे इंग्लिश मीडियम आपण थोडक्यात विना अनुदानित शाळांना म्हणूयात, केंद्रीय विद्यालय जे आहेत, जवाहर नवोदय विद्यालय जे आहेत असे विद्यार्थी, अशा शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी किंवा ज्यांनी ऑलरेडी गव्हर्नमेंटच्या काही सुविधांचा, योजनांचा लाभ घेतलेला आहे, ज्यामध्ये शासकीय वसतिगृहाच्या सवलती असतील, भोजन व्यवस्थेच्या किंवा शैक्षणिक सुविधांच्या सवलती असतील, असे विद्यार्थी या परीक्षेत पात्र नाहीत. शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना इयत्ता 9वी आणि इयत्ता 11वी मध्ये पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. तसंच इयत्ता 11वी मध्ये किमान 60% गुण मिळवणं आवश्यक आहे. इयत्ता 10वी मध्ये किमान 60% गुण मिळवणं आवश्यक आहे. 11वी आणि 9वी मध्ये पहिल्या प्रयत्नात त्यांनी पास होणं आवश्यक आहे. यामध्ये SC आणि ST या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना किमान 55% गुणांची आवश्यकता आहे इयत्ता 10वी मध्ये. त्यानंतर साधारणतः या परीक्षेचा ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया काय असेल, तर अर्ज याचं जे काउन्सिल आहे, परिषद आहे MSCE Pune, तर याच्या वेबसाईटवर, म्हणजेच इथं वेबसाईट तुम्हाला दिसत आहे www.mscepune.in किंवा www.mscenmms.in या संकेतस्थळावर, या वेबसाईटवर तुम्हाला त्याचे अर्ज लिंक मिळून जातील ज्यावेळी याचे फॉर्म्स ओपन होतील.
ऑनलाईन अर्ज भरताना विद्यार्थ्याच्या जातीच्या प्रमाणपत्राची एक प्रत तुम्हाला तिथं स्कॅन करावी लागेल. त्यासाठी जातीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. केंद्र सरकारचं, शक्यतो केंद्र सरकारचं आणि महाराष्ट्र सरकारचं असं दोन्हीही जातीची प्रमाणपत्र काढून घ्यावीत. तो विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्याच्या दिव्यांगत्वाची जी माहिती असेल त्याचं प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टी आपल्याकडं असणं आवश्यक आहे. या प्रमाणपत्राच्या ज्या प्रती आहेत त्या मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करणं आवश्यक आहे. पालकांसाठी ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यांनी या विद्यार्थ्यांच्या जी काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ही सुरुवातीलाच किंवा सुट्ट्यांमध्ये काढून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून नंतर कोणताही विलंब होणार नाही. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो आणि स्वाक्षरी ऑनलाईन अर्जासोबत स्कॅन करून अपलोड करणं आवश्यक असतं. इथं ऑनलाईन अर्जासोबत सही आणि पासपोर्ट साईज फोटो हे सगळं स्कॅन करून तिथं अपलोड करणं आवश्यक आहे. अपूर्ण असलेले जे अर्ज असतील ते कम्प्युटर ऍक्सेप्ट करत नाही, संगणक स्वीकारत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या वगैरे असतील तर त्या दुरुस्त्या प्रवेशपत्र मिळण्याच्या आधीच करणं आवश्यक आहे. शाळांना तशी सुविधा आहे, शाळा त्यांच्या लॉग इन वरून हे ज्या दुरुस्त्या असतील अर्जामध्ये त्या करू शकतात, परंतु प्रवेशपत्र मिळाल्यानंतर मात्र कोणतीही दुरुस्त करता येणार नाही. याची पूर्णतः जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल. याविषयी अधिक माहिती आपल्याला पुन्हा याच संकेतस्थळावर, याच वेबसाईटवर मिळून जाते. www.mscepune.in किंवा www.mscenmms.in. तर या संकेतस्थळावर आपल्याला याविषयी अधिक माहिती मिळते. या परीक्षेचं जे शुल्क आहे ते साधारणतः खालीलप्रमाणे आहे. नियमित शुल्क जे आहे ते 120 आहे, अगदी थोडे शुल्क आहे, परंतु विलंब झाला तर याचं शुल्क 240 रुपये आहे. अतिविलंब शुल्क जे असेल ते साधारणतः 360 रुपये आहे. यामध्ये शाळा किंवा संस्था जबाबदार असेल अतिविलंबासाठी, खूप उशिरा फॉर्म भरण्यासाठी, तर त्यांना साधारणतः 480 रुपये अतिविलंब शुल्क आहे. आणि या व्यतिरिक्त शाळा संलग्नता शुल्क जे आहे ते साधारणतः 200 रुपये आहे. हे एका शैक्षणिक वर्षासाठी प्रतिसंस्था 200 रुपये आहे. या परीक्षेचं जे वेळापत्रक असेल यामध्ये साधारणतः आपल्याला दोन विषय बघायला मिळतात. एक बौद्धिक क्षमता चाचणी ज्याला मॅट आणि एक शालेय क्षमता चाचणी ज्याला सॅट असं म्हणतात, म्हणजेच mental ability test and scholastic ability test. यामध्ये दोन्ही विषयांसाठी प्रत्येकी 90 गुण असतील. एकूण प्रश्न 90 असतील, म्हणजे एक मार्कला एक प्रश्न असेल. टोटल आपण बघितलं तर 180 प्रश्न 180 गुण दोन्ही विषयांचे मिळून. प्रत्येकी 90 मिनिटं वेळ असेल प्रत्येक विषयासाठी. यासाठी दिव्यांग जर विद्यार्थी असतील तर त्यांना साधारण 30 मिनिटे अधिक वेळ असेल. परीक्षेचा कालावधी बघितला तर इथं हे एक एक्झाम्पल आहे, प्रत्येक वर्षीचा परीक्षेचा कालावधी बदलू शकतो, ते त्या त्यावेळी त्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या नोटीसमध्ये नमूद करण्यात येतं. पण एक एक्झाम्पल म्हणून आपण समजून घेऊयात. मॅट जे आहे म्हणजेच मेंटल ॲबिलिटी टेस्ट आहे, साधारणतः सकाळी 10:30 ते 12 या दरम्यान असेल, म्हणजे टोटल 1.5 तास वेळ असेल, 90 गुण असतील, 90 प्रश्न असतील. दुसरं दुपारी 12:30 ते 1:30 म्हणजे 1 तास विश्रांतीसाठी वेळ असेल. त्यानंतर परत दुपारी 1:30 ते 3 परत दुसरा पेपर असेल शालेय क्षमता चाचणी, याच्यासाठी सुद्धा 1.5 तास वेळ असेल, प्रत्येकी 90 प्रश्न असतील आणि 90 गुण असतील.
तर हे आहे परीक्षेचं वेळापत्रक. यामध्ये पात्रता जी गुण असतील म्हणजे क्वालिफिकेशन मार्क असतील ते साधारणतः दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी 40% आणि SC आणि ST व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 32% मार्क असतील. म्हणजे आपण पकडलं 180 गुणांचा जर पेपर असेल तर साधारणतः 72 मार्क मिळणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्ही या स्कॉलरशिपसाठी क्वालिफाय होऊ शकता. आणि SC आणि ST साठी हे 32% आहेत, म्हणजे साधारणतः त्यांना 60च्या पुढे मार्क्स मिळवणं आवश्यक आहे. या परीक्षेचे जे विषय असतील आपण आधी बघितल्याप्रमाणे यामध्ये साधारणतः दोन विषय आहेत. एक आहे बौद्धिक क्षमता चाचणी आणि एक आहे शालेय क्षमता चाचणी. बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये ही मानसशास्त्रीय चाचणी असून याच्यात तुमची मेंटल ॲबिलिटी टेस्ट केली जाते. यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित 90 वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात. तुम्हाला ऑप्शन पैकी एक ऑप्शन सिलेक्ट करायचा असतो. त्यानंतर जी शालेय क्षमता चाचणी असेल यामध्ये इयत्ता 7वी व इयत्ता 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित ही चाचणी असते. यामध्ये सामान्य विज्ञान 35 गुण, समाजशास्त्र 35 गुण, गणित 20 गुण असे 3 प्रमुख विषय असतात. म्हणजे एकूण 90 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. 35 अधिक 35 70 अधिक 20 90 असे तिन्ही विषयांचे मिळून 90 प्रश्न आणि 90 गुण होतात. सामान्य विज्ञान गुण विभागणी यामध्ये सामान्य विज्ञानामध्ये सुद्धा भौतिकशास्त्राला 11 गुण, रसायनशास्त्राचे 11 गुण आणि जीवशास्त्राचे 13 गुण. प्रश्नांची संख्या सुद्धा तशीच. समाजशास्त्र गुण विभागणी जी असेल ती इतिहास 15 गुण, नागरिकशास्त्र 5 गुण आणि भूगोल 15 गुण. म्हणजे इतिहास आणि भूगोल 15-15 गुण आणि नागरिकशास्त्र 5 गुण अशी समाजशास्त्राची गुण विभागणी असेल. गणित एकूण 20 गुणांचा किंवा 20 प्रश्न गणिताचे असतील. अशा प्रकारे सॅटचं सेग्रिगेशन असेल. आता कोणत्या माध्यमाचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात? तर साधारणतः मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू आणि कन्नड या 7 माध्यमांमध्ये ही परीक्षा दिली जाते. विद्यार्थ्यांना यापैकी कोणताही एक माध्यम निवडता येतो. सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या मूळ माध्यमासोबत इंग्रजी माध्यमाची सुद्धा प्रश्नपत्रिका दिली जाते. म्हणजे इंग्रजी आणि त्यानंतर मराठी असं प्रश्नपत्रिकेचं किंवा प्रश्नाचं स्वरूप असतं. दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातात. प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्याय दिलेले असतात, ज्यामध्ये योग्य पर्याय निळ्या किंवा काळ्या बॉलपेननं रंगवायचा असतो. पेन्सिलनं रंगवलेली किंवा अपुरी किंवा अंशतः अर्धवट रंगवलेली जी उत्तरे असतात ती ग्राह्य धरली जात नाहीत. एकापेक्षा जास्त वर्तुळात किंवा चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली जी उत्तरं असतील किंवा व्हाईटनर खाडाखोड केलेली उत्तरं असतील त्यांनाही गुण यावेळी मिळत नाहीत किंवा या ठिकाणी मिळत नाहीत. ही काळजी विद्यार्थ्यांना घेणं आवश्यक असतं. त्यामुळे आपण या वरील नमूद केलेल्या माध्यमांपैकी एक कोणतंही माध्यम निवडू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला इंग्रजी माध्यमाचे सुद्धा प्रश्न तिथं असतात. म्हणजे सुरुवातीला तोच प्रश्न इंग्रजीमध्ये आणि त्यानंतर तोच प्रश्न तुमचं मराठी माध्यम असेल तर मराठीमध्ये सुद्धा येत. म्हणजे दोन्ही माध्यमात तुम्हाला प्रश्न तिथं दिसतात. प्रवेशपत्र जे असेल, हॉल तिकीट जे असेल, हे ऑनलाईन फॉर्म आणि शुल्क भरलेल्या विद्यार्थ्याचं प्रवेशपत्र परीक्षेच्या 10 दिवस आधी याच वेबसाईटवर www.mscepune.in किंवा www.mscenmms.in या वेबसाईटवर आपल्याला बघायला मिळतं. शाळांच्या लॉग इनवर ते उपलब्ध होतं. याची प्रिंट काढून विद्यार्थ्यांना देणं आवश्यक असतं. त्याची माहिती व्यवस्थित आहे की नाही, अचूक आहे की नाही याची खात्री करणं आवश्यक आहे. हे शाळेच्या मुख्याध्यापकाची जबाबदारी असते.
परीक्षेचं जे मूल्यमापन होतं, मूल्यांकन होतं, ते साधारणतः यामध्ये उत्तरपत्रिका OMR पद्धतीची असते, त्यामुळे कम्प्युटरद्वारे याचं स्कॅनिंग केलं जातं. उत्तरपत्रिका तपासताना कोणतेही निगेटिव्ह मार्किंग पद्धत यामध्ये नसते, म्हणजे तुमचा प्रश्न चुकला तर तुमचे मार्क्स कट होत नाहीत, तुम्हाला 0 मार्क्स पडून पुढचा प्रश्न घेतला जातो. काळजीपूर्वक उपाययोजना करून अचूक गुण यादी तयार केली जाते. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त व भटक्या जमाती, OBC, इतर मागासवर्ग, विशेष SBC असेल किंवा दिव्यांग विद्यार्थी या सगळ्यांचा समावेश असतो. केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हानिहाय किंवा संवर्गनिहाय त्यांच्या प्रवर्गानुसार त्या विद्यार्थ्याची निवड केली जाते. यामध्ये साधारणतः लक्षात घ्या, तुम्हाला 72% पुढे, 72 180 पैकी 72 गुणांच्या पुढे मार्क्स मिळवणं आवश्यकच आहे, या अन्यथा तुम्हाला ती स्कॉलरशिप दिली जात नाही किंवा तुम्ही त्या परीक्षेस क्वालिफाय होत नाही. यामध्ये जे आरक्षण असेल आणि शिष्यवृत्ती संख्या असेल तर पूर्ण भारतभर साधारणतः 1 लाख विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाते, पण महाराष्ट्रासाठीचा जो कोटा आहे तो साधारणतः 11,782 विद्यार्थ्यांचा आहे. सो 11,782 विद्यार्थ्यांची निवड दरवर्षी केली जाते. या कोट्यानुसार राज्याच्या संवर्गनिहाय आरक्षणानुसार किंवा गुणवत्तेच्या आधारावर जिल्हानिहाय आणि त्या प्रवर्गनिहाय विद्यार्थ्याची निवड केली जाते. दिव्यांगांसाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार त्यांना राखीव जागा आहेत. जिल्ह्यासाठीचा जो कोटा असेल आणि विद्यार्थ्याचा जो जात प्रवर्गानुसार जो कोटा असेल त्याप्रमाणे सुद्धा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. म्हणजे जसा त्यांचं आरक्षण असेल त्याप्रमाणे ही शिष्यवृत्ती दिली जाते. साधारणतः महाराष्ट्रामध्ये 11,782 विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळते. याचा जो निकाल असेल तो साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर केला जातो. निकाल आणि निवड यादी जी असेल ती फक्त आणि फक्त mscepune.in याच वेबसाईटवर उपलब्ध होतात. जिल्हे, शाळा आणि विद्यार्थ्यांनी निकाल हा परिषदेच्या या वेबसाईटवरूनच घेणं आवश्यक असतं. तर अशा प्रकारे आपण ही NMMS परीक्षा देऊ शकतो आणि अगदी 40% वर आरामात मार्क्स मिळवून ही शिष्यवृत्ती शासनाकडून मिळवू शकतो. याविषयी जर तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही याच्या कमेंट बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका आणि तुमचे प्रश्न तिथं लिहू शकता. मी त्याचं शंका निवारण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.